भक्त सज्जन हो, श्री मच्छिंद्रनाथांनी अंधश्रद्धेची नव्हे तर ज्ञानाची जागृती केली, ज्ञानाची दीप पेटवली. ती कसं हेच आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. अज्ञानाचा अंधार किती घनदाट असो, पण एक ज्योत पुरेशी असते प्रकाशासाठी. अज्ञानाचा अंधार कितीही घनदाट असो, पण एक ज्योत पुरेशी असते प्रकाशासाठी. ही कथा आहे त्या ज्योतीची जी मच्छिंद्रनाथांनी अंधश्रद्धेच्या काळोखामध्ये पेटवली. एका छोट्या गावामध्ये वर्षभर पाऊस नव्हता. शेती कोमजून गेली होती, जनावरं तहानली होती, लोकांना पाण्यासाठी वनवन भटकावं लागत होतं. सगळे लोक हवालदिल झाले होते. त्यातल्या काही वरिष्ठ, काही ज्येष्ठ मंडळींनी सांगायला सुरुवात केली की देव रागावला आहे, देवाचा कोप झाला म्हणून आता पाऊस पडत नाही. मग देवाला प्रसन्न करण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. मग सगळे लोक मिळून एका देवभक्त माणसाकडे गेले. त्यांना विचारलं की देव पाऊस पडत नाही कारण काय? त्याने सांगितलं देव रागवला आहे, त्यांना प्रसन्न करण्यासाठी सात दिवस हवन करावं लागेल, काळ्या बोकडाचं बलिदान द्यावं लागेल. लोकांनी कसलाही विचार केला नाही, कारण भीतीचा पगडा एकदा माणसाच्या मनावर बसला की त्याची विचार करण्याची शुद्ध हरवून जाते. आणि मग लोकांनी माना डोलवल्या, कोणी देवाच्या भीतीनं, कोणी समाजाच्या दबावानं. आणि त्या क्षणी जेव्हा हवन करायला सुरुवात झाली तेव्हा मच्छिंद्रनाथांची त्या ठिकाणी आगमन झालं. त्यांनी बघितलं लोक हवन करत आहेत, काही दिवसांनी बोकडाचा बळी देखील दिला जाणार आहे. मच्छिंद्रनाथांना वाईट वाटलं की अशा प्रकारे समाजामध्ये अंधश्रद्धा फैलावत चाललेली आहे. मग मच्छिंद्रनाथांनी लोकांना समजावलं, का रे बाबांनो, पाऊस नसेल तर देव रागावला म्हणता, देवाला बलिदान प्रसन्न करायचं. अरे देव प्रेम आहे, भीती नाही. गावकरी गोंधळून गेले. त्यातल्या एका जणाने हिंमत करून सांगितलं, विचारलं, महाराज पण हव हवन केल्याशिवाय पाऊस पडणार कसा? देव तर रागावला आहे. आणि मच्छिंद्रनाथ हसले. त्यांनी ओंजळभर पाणी घेतलं, ते सूर्याकडे पाहिलं आणि त्यांनी सांगितलं, हा सूर्य देव आहे, तो रोज तुझ्यासाठी उगवतो, त्याचं हवन करतोस का कधी? तोच देतो प्राण, पण तू बोकडाचा बोकडाला मारून त्याचा प्राण घ्यायला निघाला आहेस. देव तो करुणाधाम, भीती नव्हे त्याचा ग्राम, श्रद्धा जेथे ज्ञानगम तेथे सत्यदीपे. आणि मग मच्छिंद्रनाथांनी गावकऱ्यांना नदीकाठी बोलवलं. तुम्हाला पाऊस नको, ज्ञान हवंय. पाऊस न पडणं ही निसर्गाची गोष्ट आहे, पण भीतीनं जगणं ही अंधश्रद्धेची शिक्षा आहे. जसं आकाश ढगांनी झाकलं की सूर्य दिसत नाही, तसंच अंधश्रद्धा मनावर पसरली की श्रद्धेचा प्रकाश झाकला जातो. आणि मग त्यांनी एक छोटासा दाखला दिला आणि त्यांनी सांगितलं की एक माणूस नेहमी देवाकडे तक्रार करायचा की देवा, माझ्या बागेमध्ये फुलं का फुलत नाहीत? देव म्हणाले, अरे वेड्या, आधी फुलाचं झाड तर लाव. ज्याने कृती केली नाही त्याला कृपा कशी मिळणार?
मग संत तुकाराम महाराज म्हणतात, कर्म करा रे तोची तेची ईश्वर पूजा, नाम घ्या नाम द्या, अन्न हीच खरी आराधना. आता गाव गावकरी कामाला लागले. मच्छिंद्रनाथांच्या सांगण्यानुसार, मार्गदर्शनानुसार गावकऱ्यांनी काम करायला सुरुवात केलं. मग मच्छिंद्रनाथांच्या वचनाने लोक जागे झाले. त्यांनी बोकड मारण्याऐवजी विहिरी खोल केल्या, त्यांनी पाणी साठवण्याच्या जागा वाढवल्या, त्यांनी झाडं जगा लावायला आणि जगवायला सुरुवात केली. काही दिवसांनी निसर्गाची पुन्हा कृपा झाली, पाऊस पडला. पण तो पाऊस म्हणजे कोणता आकाशातून नाही तर लोकांच्या विचारातून पडलेला पाऊस होता. त्या दिवशी जमिनीमध्ये ओल आली नाही तर लोकांच्या मनामध्ये श्रद्धेची, भक्तीची ओल आली. आणि मग मच्छिंद्रनाथांनी लोकांना सांगितलं, भक्ती म्हणजे प्रश्न विचारणं, श्रद्धा म्हणजे समजून मानणं आणि अंधश्रद्धा म्हणजे न विचार करता घाबरणं. ईश्वराला रक्त नको, ईश्वराला माणसातल्या मनातला प्रकाश हवा आहे. ज्ञानदीप जळे जे अंतरी, तेथूनच भक्ती फुले धरी, मंत्र नव्हे मन शुद्ध ठरी, तेथेची नाथ. श्रद्धा म्हणजे प्रकाश, पण डोळे मिटले तर तोही अंधार होतो. देव शोधू नका, कारण देव प्रश्न विचारणाऱ्यांच्या मनातच आहे. अंधश्रद्धा संपली म्हणजे भक्तीची सुरुवात झाली. हे श्री मच्छिंद्रनाथांनी त्यांच्या कृतीतून आणि वाणीतून आपल्याला समजावलं. केवळ अंधश्रद्धेनं देव मानणं उपयोगाचं नाही, तर श्रद्धापूर्वक देवाला मानलं पाहिजे आणि अंधश्रद्धेचा नव्हे तर श्रद्धेचा प्रसार प्रचार केला पाहिजे. सद्भक्तांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय मच्छिंद्रनाथ महाराज की जय.